मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये सहा बोकड आहेत विक्रीसाठी तुळजाई गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला हा पहा सहा मधला हा एक बोकड, बाकी पुढे पाहूयात. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच स्पेस सर्व काही टॉपमध्ये. हा बोकड आहे चार महिन्याचा, उंची सत्तावीस इंच, वजन वीस किलो. यानंतर हा पहा दुसरा बोकड, याची पण क्वालिटी एकदम टॉपमध्ये पाहू शकता आपण. हा आहे सहा सात महिन्याचा, उंची तेहतीस इंच, वजन चौवेचाळीस किलो. यानंतर हा पहा तिसरा बोकड, हा पण आहे सहा सात महिन्याचा, उंची तीस इंच, वजन तीस किलो, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. यानंतर हा पहा चौथा बोकड, हा पण सहा सात महिन्याचा आहे, उंची तीस इंच, वजन तीस किलो, प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये. हा चौथा बोकड. यानंतर हा पहा पाचवा बोकड, हा पण सहा सात महिन्याचा आहे, उंची तीस इंच, वजन तीस किलो, एकदम टॉप क्वालिटीमध्ये साई बोकड आहेत मित्रांनो. हा पाचवा बोकड. यानंतर हा पहा सहावा बोकड, हा पण सहा सात महिन्याचा आहे, उंची तीस इंच, वजन तीस किलो. तुळजाई गोट फार्म, गाव कालठण, नंबर एक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे शहात्तर वीस एकोणचाळीस त्र्याऐंशी सत्याऐंशी. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.